नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा विधानसभा मतदारसंघातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. आमदार tanajisavant यांना समजण्यास नेत्या कार्यकर्त्यांनी केली चूक. विकासाची दूरदृष्टी असलेल्या सावंत यांचा एटीएम मशीन सारखा झाला वापर. सावंत यांना समजण्यात चूक केल्याने मतदारसंघाचे होत आहे नुकसान. सावंत यांच्याकडून ज्यांनी लाभ घेतला त्यांनी सावंत यांना काय दिले याचा विचार करण्याची गरज.
आणि आज विकासाचं पर्व सुरू झालेलं आहे. गेले पंचवीस तीस वर्ष फक्त थापा मारणे, नात्यागोत्यावरती मतदान मागणं, जातीवरती मतदान मागायचं आणि एकदा मतदान घेतलं की पाच वर्ष पुन्हा गायब, कुठला विकास नाही, काय नाही.
कामं चाललेले आहेत, रस्त्याची कामं चाललेले आहेत. आज परांड्यामध्ये आपण दोनशे अडीचशे कोटी निधी आलाय, भूममध्ये दोनशे अडीचशे कोटी निधी आलाय. कागदावर नाही, तुम्हाला कामं दिसतात का नाही त्या शहरात गेल्यावर? सांगा मित्रांनो, तुम्ही बघताय की नाही कामं चाललं? मोटरसायकलवर जाताना मी दिसतं की गटारीची कामं साईडला चाललेली आहेत, मध्ये रस्त्याची चालली आहे, डिवायडरचं चाललंय, पोकलँड, जेसीबी मशीन सगळं चालू आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Kinara family restaurant Paranda. Veg non veg जेवण, चिकन थाळी, मच्छी थाळी फुल जेवण दोनशे वीस रुपये, गावरान चिकन थाळी दोनशे ऐंशी रुपये, मटन थाळी तीनशे रुपयामध्ये फुल जेवण. फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, एसी रूम, मीटिंग व फंक्शन हॉल उपलब्ध. पत्ता पिंपरखेड रोड, परंडा. आप्पा वारे. संपर्क नंबर पंच्याहत्तर एकोणसाठ शेहेचाळीस नव्याण्णव पन्नास. आता बातमी विस्ताराने. डॉक्टर tanajisavant हे राजकारणात सक्रिय झाल्यानंतर जिल्ह्यातील अनेक प्रस्थापित नेत्यांच्या खुर्चीला धक्का बसला. जिल्ह्याचं राजकारण सावंत यांच्या भोवती फिरू लागले व सावंत यांचा राजकारणात दरारा निर्माण झाला. जिल्ह्याला विकासाची गती मिळत असताना मात्र काही संधी साधूंनी सावंत यांना एटीएम मशीन सारखा वापर केला. आरोग्यमंत्री असताना सावंत यांनी संपूर्ण जिल्ह्यात अनेक नवे रुग्णालय मंजूर केले आहे. परंडा येथे शंभर बेडचे स्त्री रुग्णालय व शंभर बेडचे उपजिल्हा रुग्णालय मंजूर केले. या रुग्णालयाचं बांधकाम गतीने सुरू असून एका वर्षाच्या आत बांधकाम पूर्ण होण्याची शक्यता आहे. सावंत यांच्या प्रयत्नामुळेच आरोग्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. राजकारण हा व्यवसाय नाही, समाजकारण आहे असा विचार करून सावंत राजकारणात आले. मात्र काही लोकांनी राजकारणाला व्यवसाय केल्याने सावंत यांना देखील अडचणीत आणले. जर एखादा नेता समाजकारणासाठी राजकारणात आला तर त्याला पाठबळ देऊन आपल्या भागातील विकास कामे करून घेणे अपेक्षित असते. त्यासाठी कार्यकर्त्यांची फळी देखील प्रामाणिकपणे काम करणारी असावी, संधी साधू नसावी. तसंच राजकारणाची वाटचाल योग्य दिशेने जाते. विकास गावाच्या टोकापर्यंत पोहोचला पाहिजे असे प्रयत्न सावंत यांचे होते. यासाठी त्यांना खंबीर साथ देणाऱ्यांची गरज होती, मात्र तसे झाले नसल्याचं दिसत आहे. जोपर्यंत गावातील शेवटच्या टोकापर्यंत विकास पोहोचत नाही तोपर्यंत विकास झाला असं नागरिकांना वाटत नसते. मतदारसंघातील विकास करायचा असेल तर राजकारणाला व्यवसाय नाही तर समाजकारण समजलं पाहिजे, तरच विकासाचा उद्देश पूर्ण होईल.
आणि आज विकासाचं पर्व सुरू झालेलं आहे.
गेले पंचवीस तीस वर्ष फक्त थापा मारणे, नात्यागोत्यावरती मतदान मागणं, जातीवरती मतदान मागायचं आणि एकदा मतदान घेतलं की पाच वर्ष पुन्हा गायब, कुठला विकास नाही, काय नाही. आपल्या घशाला कोरड, पायात काटे, रस्त्यावर खड्डे, कुठल्या मालाला भाव नाही, दुधाची जित्राबाई इतकी, दुधाला भाव नाही, दुधाच्या दूध संघ तुम्ही संपून टाकले सगळ्या जुन्या लोकांनी, बँका संपून टाकल्या, कारखाना काढला कशासाठी केला, पैसे गोळा करण्यासाठी केला, ती चालवता आला नाही, पुन्हा देऊन टाकला चालवायला दुसऱ्याला. ह्या आपल्या पद्धती आहेत. नाव घ्यायची गरजच नाही, कारण सगळ्याला माहीत आहे. तीच तीच चर्चा किती वेळा करायची, मलाही कंटाळा आला ते हे बोलून त्या गोष्टीवर, कारण बंद केलेलं आहे सगळं, आपल्याला पुनर्जीवित करायचं आहे सगळ्या गोष्टी.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.